का आहे ते. इकडे सुद्धा बघा, तिथे रोपं टाकलेली दिसतात. ही माळरानावरती ही जी शेती केली जाते त्या शेतीसाठी काय कष्ट असतात आणि खूप मागणी असते या पिकाला. आपल्या बाजारपेठेमध्ये खूप मागणी असते. तर ही रोपं जी आहेत ही बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांना खणून उपटून अशा पद्धतीनं तिथे त्यांच्या छोट्या छोट्या अशा पेंडी तयार करून या ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी बघा ते टाकलं जातं हाताने, एक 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 काडी जी असते ती अशी माळरानावरती पसरले जाते. आणि हे पेरणी केलेलं पीक आहे. हे बघा या अशा पद्धतीने ही रोपं पेरणी करून अशी ही एकदम हिरवीगार आपणाला दिसतात. नक्कीच मित्रांनो तुम्ही ओळखलंय, तर ही आहे नाचणी. का आहे नाचणी? तर नाचणी जी आहे ती बघा, त्याला या खेड्याकडं किंवा गावाकडच्या भाषेमध्ये नागलीसुद्धा असं म्हटलं जातं. तर ही अशी तिची रोपं तयार केली जातात. हे बघा आपण जवळून बघूया. हे बघा अशा पद्धतीनं ते पेरणी केल्यानंतर एका नाचणीपासून तयार झालेले बघा, छान असं एका बीपासून असं हे छान असं रोप तयार झालेलं आहे. आणि मग हे सगळं उपटून अशा पद्धतीनं टाकलं जातं. हे बघा, हे असं हाताने म्हणजे कुठे असं जमिनीमध्ये असं त्याला खोचून किंवा असं खणून किंवा काही वेगळ्या पद्धतीने लावलं जात नाही. तर हे असं फक्त माळरानावरती असं टाकलं जातं. एका रांगेत अशी ही रोपं जी आहेत ती टाकत आणलेली आहेत बघा अशा पद्धतीनं. काळांतराने हे रोप जे आहे ते उभं राहणार आहे, स्वतःहून उभं राहणार आहे. बघा कसं निसर्गाची एक कला आहे की प्रत्येक सजीवाला, या सृष्टीतील प्रत्येक सजीवाला एक वेगळं असं सामर्थ्य असतं. त्या सामर्थ्याच्या जोरावरती हे सगळं हे अशा पद्धतीनं ही जी नाचणी आहे ती उभी राहते आणि मग त्याच्यापासून एक छान असं पीक येतं. तर मित्रांनो बघा, अशी हे कष्टप्राय म्हणजे किती कष्ट असतात बघा. हाताने अशा पद्धतीनं ती कुळवणी केली जाते. त्याच्यानंतर मग मे बी आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि संध्याकाळी 6 वाजल्यानंतर असं आजूबाजूला झाडी असते आणि अशा ठिकाणी जर असं हे लागवड करायची असेल तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय करावं लागतं, हे असे सुकलेली लाकडं जे असतात ती अशी एका ह्याच्यामध्ये पेटवली जातात आणि शेणी असतात त्या शेणी या ठिकाणी तुम्हाला त्याच्यामध्ये टाकून असं धूर तयार करावा लागतो, जेणेकरून तुम्हाला जे. हाय मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ आपला नक्कीच आपल्याला आवडेल आणि जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला एक चांगल्या प्रकारचा आनंद मिळेल. तर पुन्हा भेटूया आपण अशाच प्रकारे शेतीविषयक आणि वेगळ्या प्रकारच्या व्हिडिओमार्फत. यानंतर नक्कीच या पिकाला कशा पद्धतीनं पुढे पीक आलं आहे, कशी त्यामध्ये बोंडं तयार होतात ते आपण नक्कीच पुढे व्हिडिओ बनवून आपण पाहणारच आहोत. तर नक्कीच पुन्हा भेटूया. Bye bye.